हॅलो हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. Sari नवीन घातलेली आहे, कशी वाटते नक्की सांगा मला कमेंट करून. आणि हे आज म्हणजे प्रमोशनचा व्हिडिओ होता, त्याच्यामुळे एवढा मेकअप वगैरे केला आहे. आणि म्हटलं की आता केला आहे मेकअप तर करावा आता व्हिडिओ, तर त्यासाठी. तर कालच्या म्हणजे काल तर व्हिडिओ नाही टाकला मी, पण परवाच्या व्हिडिओमध्ये माझे एवढे बापरे एवढे म्हणजे असं वाटतं की मी विलन आहे एवढी मोठी. <laughs> म्हणजे मला असं हे फील होतं आहे की विलन मी मोठी वाटते, कारण जे आता तुम्हाला दिसतंय ते तुम्ही बोलणार, बरोबर आहे तुमचं, पण तुम्हाला आता जेवढं सांगतोय आम्ही तेवढंच तुम्हाला कळणार. बाकीचं दुसरं म्हणजे काय सांगून नाही सांगून त्याच्यावरती विश्वास नाही ठेवणार कोण, त्याच्यामुळं आता ते सांगायचं मला तर असं वाटतच नको वाटतंय की ते नको सांगायला काहीच. आणि पहिली गोष्ट बास म्हणले माझे मिस्टर पण म्हणले आता काहीच बोलू नको कशावरतीच आणि एकदम हे नको. पण मला ना एक हे करायचं आहे माहिती आहे का, म्हणजे माणूस ना किती काही केलं ना तरी तो विलनच दिसतो. म्हणजे चांगलं केलं काही केलं ना तरी पण तो विलनसारखा दिसतो. का ते माहीत नाही. आता मी करते म्हणून मी केलं होतं म्हणून मी बोलले, कारण मला तेवढा हक्क आहे बोलायचा, केले म्हणून. पण तुम्हाला काय माहीत आता <laughs> कमेंटवरून एवढं वाटतंय की मी विलन आहे, करून सवरून हे झालंय, म्हणजे काहीच न केल्यासारखं. भरपूर अशा कमेंट आहे, त्यातली एक कमेंट अशी आहे की आता मला त्याचा रिप्लाय पण नको वाटतोय द्यायला, पण तरी पण की पाय दुखायला लागले बसून बसून, त्याच्यामुळं आपलं बसून म्हटलं बोलावं काहीतरी, उभं राहून बोलण्यापेक्षा आपलं बसून बोलावं, बरोबर का नाही? काय बोलावं कसं बोलावं, कारण मला मिस्टरांनी सांगितलं की आता काहीच नको बोलू, जे बोलले त्याच्यावर बास झालं. पण तरी पण राहत नाही आहे. काय होतंय माहिती आहे का, आपण असं नाहीच आहे, मग आपण असं का बोलणं सहन करायचं दुसऱ्यांचं, असं होतंय. आता मला कोण बोलत नाही आहे, फक्त हे आहे कमेंट करणार आहे, तर त्या कमेंट ज्या आहेत ते तुम्हाला जेवढं माहिती आहे त्याच्यावर तुम्ही कमेंट करताय, बरोबर. आणि वेदांचा फ्रेंड त्याला हे करतोय. हे मला लिपस्टिक जी आहे ती खूप डार्क वाटत असेल ना, पण व्हिडिओसाठी लावली आता. काय काय जणी खूप मला ना एकदम असं हे केल्यासारखं नाही का, टॉर्चर, अरे तू म्हणजे किती आपण काही पण करण्याचा प्रयत्न केला, नवीन काहीतरी प्रयत्न केला करण्याचा, तरी पण ती तिकडून पण नावं ठेवणार, आणि म्हणजे काही नाही केलं तरी पण तिकडून पण नावं ठेवणार. म्हणजे कसं करावं मला तेच कळत नाही. आणि त्यांना माझं ओव्हर ॲक्टिंग वाटते, नाटक वाटतं, कशामुळं काय माहिती मी नाटके कशामुळं, जे जे आपण समोर आहे म्हणजे जे मी पाठीमागे बोलते तेच मी पुढं बोलते आणि जे मनात आहे ते पटकन बोलून जाते. त्याच्यामुळं असेल की ही नाटक करते. जी रिॲक्शन आहे मला ती रिॲक्शन आहे ना ती दाबून ठेवता येत नाही. पहिली गोष्ट, आपली ज्या रिॲक्शन असतात ना नॅचरली, त्या दाबून नाही ठेवता येत. माझी तशीच्या तशीच प्युअर रिॲक्शन मला निघते कॅमेरासमोरसुद्धा. मला नाटक नाही करता येत. त्याच्यामुळं पण असतील की अरे ही नाटक करते, असं करायचं तसं करायचं. पण नाही, ते मी नाटक वगैरे काही नाही करत आहे. आणि जेवढं तुम्ही मला हे समजताय, काय म्हणतात त्याला, विलन टाईप समजताय, जेवढं तुम्ही मला हे करताय ना तेवढी नाही आहे मी. आमच्या घरच्यांना विचारा, नाही तर मला एवढं बोलूच नसतं दिलं त्यांनी. पहिली गोष्ट मला ह्याच्यावरती एवढं बोलूच नसतं दिलं. आता काय सांगून आणि नाही सांगून काय उपयोग नाही. एक कमेंट येते की तिने असा व्हिडिओ काढलेला की तुम्ही तिला गॅलरीत झोपवलं, मुंबईला आली होती तेव्हा, आणि त्याच्यामुळं ती निघून गेली, तुम्ही तिला गॅलरीत झोपवलं. पहिली गोष्ट ह्याचा मी अगोदर पण रिप्लाय दिलता जेव्हा ते झालं होतं सगळं तेव्हा, पण आता परत कारण लक्षात नाही राहत, रडून वगैरे व्हिडिओ काढले ना मग ते व्हायरल होतात. पण मला तर नाहीच, जे आहे ते जेव्हा रडायला येतं तेव्हा मी रडते, जेव्हा नाहीच येत तेव्हा जेव्हा जे मनात येईल ते मी बोलते. रडू येत असेल तर रडते, जेव्हा हे तिला पण फील झालं असेल त्याच्यामुळं. पण सांगू का, आम्ही 2 BHKमध्ये राहत होतो पहिल्यांदा. रुपालीचं आणि माझं कुटुंब होतं आणि सासू सासरे असायचे तेव्हा. पण सासू सासरे कसे गावाला जाऊन येऊन असायचे, त्याच्यामुळं त्यांचं आमचं 2 BHK आम्हाला पुरून जायचं म्हणजे, आणि आले तरी ते हॉलमध्ये वगैरे असायचे. पण नंतर त्यांचं असं चाललेलं की हे गावीच राहणार आहेत, पण सारखा निर्णय चेंज होऊन तुम्ही गावी राहा, तुम्ही मुंबईला या, तुम्ही गावी राहा, तुम्ही मुंबईला या. मग असं झालं की म्हणजे आमचं पण तेव्हा घर घेतलेलं 2 BHK होता. मग आता हे जोडपं नवीन आल्यानंतर त्यांना ठेवायचं कुठं, हा एक प्रश्न होता. आणि जसं चाललंय तसं चालू द्या म्हटलं, कारण आता नवीनच आपण हे केलेलं, काय म्हणतात, ॲग्रीमेंट केलेलं, तर ॲग्रीमेंट कसं काय सोडायचं. मग म्हटलं की एवढा वेळ एवढा दिवस राहू द्या. आणि त्यांचं तळ्यात मळ्यात चाललंच होतं की गावी जाणार आहे, नाहीतर मग हिथंच राहणार आहे, हिथंच राहणार आहे म्हटलं ना तेव्हा आम्ही विचार केला की आपण 3 BHK घेऊया. आणि 3 BHK घ्यायचा ठरलं होतं, पण अचानक घरामध्ये वाद झाले. आम्ही बघायला पण गेलतो, म्हणजे 3 BHK तिला पसंत पडला होता, भाऊजींना पसंत पडला होता, रुपालीला, आम्हाला सगळ्यांना पसंत पडला होता. ते सगळं करायचं होतं. पण नंतर काय झालं की इकडंच राहणार आहे कामाला असं असं म्हणून मग ते ठरलं आमचं 3 BHK घ्यायचं. तिथून सोडून आम्ही इकडं बघितला. ह्यांना माहीत असेल सह्याद्री कॉम हे आहे इकडं, तर तिथं जवळच आहे बघा. तिथं 3 BHK मला वाटतं चौथ्या पाचव्या माळ्यावर आम्ही बघितला. छान होता सगळं, मस्त होतं, गॅलरी वगैरे सगळं छान होतं.
जायचं होतं आणि उद्या ॲग्रीमेंट करायचं आहे इथं आणि हे घर सोडून उद्या तिकडं ॲग्रीमेंट करायचं होतं. तेव्हा घरामध्ये गोंधळ झाला, भांडण झाले कशा ह्याच्यावरून, आता ते नाही सांगत मी. तर त्याच्यामुळं झाले भांडणं आणि अचानक आम्ही वेगळं निघायचा निर्णय घेतला तेव्हा, की नको आता आम्ही वेगळं निघतो. आणि त्याच्यामुळं मग आम्ही इकडे आलो. नाही तर आम्हाला पण 3 BHKच घ्यायचा होता, तिघंजणं राहतं का आम्हाला पण कळतं ना की आणि गॅलरीत राहायचा प्रश्न झाला की गॅलरीत माझं सामान होतं. तर रुपालीच्या रुपा 2 कपाट होतं घरामध्ये, 2 कपाट होते, 2 म्हणजे 3 होते. त्या एका घरमालकाचं माझ्या रूममध्ये होतं, ते घरमालकाचं होतं, तिथं मी माझं सामान ठेवत होते. आणि माझं कपाट हे निळवालं आहे ना, तर ते हॉलमध्ये ठेवलं होतं. आणि त्यांना आईंला मी ते कपाट दिलं होतं वापरायला, की म्हणलं तुम्ही वापरा जोपर्यंत आई होत्या तोपर्यंत, आई पप्पा होते. मग आईंचे आणि पप्पांचे कपडे त्यात होते. नंतर मग प्रीतीन ते आल्यानंतर मग त्यांचे कपडे म्हणजे तिथं त्या ह्याच्यामध्ये त्या कपाटात, किंवा मग ती म्हणायची की नको मला, मी बाहेर ठेवते कपडे, असं ती तिच्या मनानेच. नाही तर तिला कपड्याचं कपाट म्हणजे कपड्यां ठेवण्यासाठी ते कपाट मी दिलं होतं, कारण ते आईन ते वापरत होते, बाहेर होते तर. मग आई म्हणायचं तू ठेव, तुझे ठेवायचे तर ठेव इकडे एका साईडला वगैरे. तर मग ती म्हणली नाही मी बाहेर ठेवते असं. आणि गॅलरीत कोण झोपन, गॅलरीत एवढी छोटीशी जागा असते, गॅलरीत कोण झोपन, हॉलमध्ये झोपायचे ते. आणि पडद्यात तर पहिल्यांदा मी पण काढलेले, रुपालीनी पण काढलेले आणि नंतर तिच्यावर वेळ आली. आता आम्ही जेव्हा गवंडीला आमच्या होतो, जेव्हा आम्ही चाळीत राहायचो, तेव्हा रुपालीनी पण काढलेले हे पडद्यातले दिवस. तर काहीतरी आपण एकत्र असल्यानंतर थोडीफार ॲडजस्टमेंट करावी लागते. कारण आम्ही नंतर मग पुढं जाऊन आता हे ह्यांचं फायनल झालं होतं इथं राहायचं, म्हणून आम्ही ते 3 BHK पण घेणार होतो, घेतला पण होता. थोडंसं त्यांना आम्ही 5,000 ॲडव्हान्स पण दिलता. आणि ज्या दिवशी म्हणजे ॲडव्हान्स दिलेले आमचे पैसे तसेच फुकट गेले, तसेच गेले फुकट. कारण आमचं अचानक ठरलं की नाही आता आम्हाला नाही राहायचं इथं, आम्ही आता वेगळं राहणार, असं तसं असं झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला जेवढ्या गोष्टी माहीत आहेत. आणि तिचं कसं असायचं माहिती आहे का, तिला मुंबईला आधीपासूनच नव्हतं करमत, त्याच्यामुळं मग ती नाही राहिली. असं नाही की असं आम्ही जीव लावत नव्हतो, असं काही नाही. तुम्ही बघितलं होतं त्या व्हिडिओमध्ये तेव्हा आमचं किती बॉन्डिंग असायचं. असं जर असतं ना की आम्ही हे केलं ते केलं, तिला आम्ही म्हणायचो रूममध्ये या तुम्ही, नाही म्हणायचे नको नको. मग आता आम्ही तरी काय करणार, रूममध्ये या बसा. आम्ही दिवसभर असायचो रूममध्ये वगैरे, पण झोपायला म्हटलं ना तुम्ही इकडे झोपा, तर नको नको म्हटल्यावर मग आपण तरी काय करायचं. आणि शेवटी हा आईन त्यांचा निर्णय असायचा, त्यांनी सांगितलं होतं त्यांना तुम्ही इकडे झोपा म्हणून असं. तर मला ह्याच्यावरती एवढं काय अजून काय नाही बोलायचं, कारण पहिला गोष्ट ही याच्यावरती मला व्हिडिओच नव्हता काढायचा, कारण आता हा मी काढलाय, पण जे कमेंट जे आहेत ना त्यांनी मन एवढं हे होऊन जातं ना, निगेटिव्ह होऊन जातं, कारण आपण अशा आहेत का असा प्रश्न पडतो. आणि जर नाही आहेत तर मग ह्या लोकांना असं का वाटतंय?
असं होतं. घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतात. कुठंतरी ना कुठं ना कुठंतरी ॲडजस्टमेंट करावी लागते, बरोबर. आता कर्जतला जरी आम्ही असायचो ना कर्जतला, तर आम्ही असं म्हणायचो का कर्जतला, कारण कर्जतला असताना ते दोघं तिथं राहायचे आणि माझं लग्न झालं होतं तेव्हा मास्टर बेड आम्हाला होता. त्यानंतर रुपालीचं लग्न झाल्यावर जो छोटा बेड होता तो त्यांना होता. ह्यांचं लग्न आम्ही इकडं आलो की मग त्यांचं लग्न झाल्यावर ते छोट्या बेडमध्ये राहायला लागले. आम्ही जेव्हा एकत्र यायचो कधी तर मग ते लोक त्यांच्या बेडमध्ये राहायचो, पण रुपाली मी बेड शेअर करायचो आणि हे लोक बाहेर झोपायचे सगळे, असं असायचं. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही कसं सांगणार ना, ज्या वेळेस सगळी फॅमिली एकत्र येते त्यावेळेस आपल्याला कुठं ना कुठं ॲडजस्टमेंट करावीच लागते. आपण कोणत्या म्हणता मिडल क्लासमध्ये, असं नाही की आपण लय श्रीमंत आहे, आत्ताच लगेच दुसरं हे करू, लगेच तिसरं, असं नाही ना होत. आणि अगोदर ह्यांचं जर नक्की असतं तर घेतलं पण असता 3 BHK तेव्हाच. पण हे अचानकच यायचे ना, अचानकच यायचे, अचानकच त्यांचं चालायचं की नाही आता आम्ही गावाला जाणार, नाही आता हे गावाला जाणार. अचानक त्यांचं ठरायचं की नाही आता हे इथं राहणार, मग कशाला 3 BHK घ्यायचं? आणि हे 3 BHK घेऊन जर ते गेले असते मग ते झालं असतं का सगळं, म्हणजे आपल्याच अंगावर पडलं असतं ते भाडं भरणं. 3 BHKचं किती एकतर हे आहेत भाडं इकडं मुंबईला. तरी पण आम्ही म्हटलं होतं की नाही एकत्र राहणार, एकत्र राहायचं म्हटल्यावर, हे मुंबईला राहणार म्हटल्यानंतर आपण ती केलं पाहिजे, प्रत्येकाला प्रत्येकाचे बेडरूम सेपरेट वगैरे. आम्हाला पण कळतात ह्या छोट्या छोट्या गोष्टी, पण आपण काय म्हणतो हे नको असं हे करायला. कोण ॲडजस्टमेंट नाही करत? मी पण केलेलं आहे ॲडजस्टमेंट. मी पण लग्नानंतर भरपूर ॲडजस्टमेंट केलेले, पण ते तुम्हाला आता दाखवायला नाही, कारण तिकडचे व्हिडिओ आमच्याकडं नव्हते. आम्ही पण खूप ॲडजस्टमेंट केले. रुपाली पण पडद्यामध्ये राहिलेली आल्या लग्न झाल्यानंतर. तुम्ही मला सांगा, कोण ॲडजस्ट म्हणजे कोणाला ॲडजस्ट करावं नाही लागत लग्न झाल्यानंतर? थोड्याफार गोष्टी ॲडजस्ट कराव्याच लागतात. आपण असं नाही ना हे करू शकत, नाही मी असंच झालं, नाही मी तसंच झालं. आम्ही पण नाही सांगू शकत. मी तर 5 वर्ष होते, 5 वर्ष मला तर म्हणजे अशी झाले होते, एकदम अशी. तुम्ही माझं आता माझ्याकडे ते तेवढा मोबाईल पण नव्हता अगोदर की मी कशी होते, एकदम बारीक होते. आणि लग्नाच्या अगोदर मी जाड जाड होते, जसे आत्ता होते ना जाडजूड तशी होते. आणि इकडं आल्यानंतर एकदमच तब्येत खराब झाली, कारण मला ते हे नव्हतं होत, जमत नव्हतं इकडचं वातावरण ते. आणि खाली वरून खाली, खालून वर सारखं ते चढायचं. एवढं मोठं पोट घेऊन, म्हणजे डिलेवरीच्या वेळेस एवढं मोठं पोट घेऊन मी वर जायचे, जिना उतरायचे, खाली यायचं. मग ते तर तसले जिने आहेत चाळीतले, तुम्हाला माहीत असतात तसले. मग ते कधी असं एकदा तर मी पडले पण होते. एवढी ॲडजस्टमेंट करावीच लागते आपल्याला थोडीफार आहे म्हटल्यानंतर. परिस्थिती आपली काय एवढी काय हे नाही आहे आणि एवढं पण आम्ही हे नाही केलं.
आता काय कशाचा इश्यू कसा बनवायचा ते आपल्याला नाही सांगता येत. ते वेगळं कारण होतं. मी इकडं पडद्यामध्ये राहिले हे ते आता तर रुपाली पण राहिली होती पडद्यामध्ये, पण तिने कधी नाही सांगितलं की मी पडद्यात राहिले म्हणून. करावं लागतं छोट्या छोट्या गोष्टी ॲडजस्टमेंट. त्याचं हे माझं उत्तर होतं की ह्या कमेंटला उत्तर होतं माझं, दुसरं कोणालाही पण उत्तर नव्हतं किंवा काय. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता मला प्लीज नका वाईट अशा कमेंट करू, कारण मी तशी वाईट नाही आहे. मूळ स्वभाव जर मी असते ना मूळ स्वभावाची वाईट, तर ना मला सोशल मीडिया वापरायला बंदी घातली असती, ये तू नको हे करू. मी जे खरं आहे तेच सांगते, खरं जे आहे तेच मला पटतं. आणि मला लय कसं तरी वाटतं, म्हणजे हे जे तुम्ही आता बोलताय ते तुम्ही एखाद्याचं वाटोळं केलं, मनाला लागतात ह्या गोष्टी खरंच. कारण आपण अशा नाही आहेत ना, तर आपल्याला असं का कमेंट करतायत काय कळत नाही. ह्या लोकांना एवढंच म्हणजे घरातलं एवढं काय माहीत नाही, तरी पण हे का असं करतात कमेंट, असं होतं. तर चला बाय बाय. व्हिडिओ खूप मोठा झाला, खूप म्हणजे खूप.